Hi, hello and welcome to Phoenix Academy Pune. Me Ashok Avantkar sir आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो English बाय Avantkar sir या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागच्या तीन चार दिवसापासून आपला कुठलाही व्हिडिओ यूट्यूबला आला नाही. त्याचं कारण थोडंसं आपल्या रेकॉर्डेड बॅचेसमध्ये व्यस्त होतो आणि त्यामुळे मला हे व्हिडिओ घ्यायला थोडासा लेट झाला. परंतु काळजी करू नका, आपण उशिरा करतो पण गोष्टी चांगल्याच करतो हे लक्षात ठेवा. आता मला उशीर का झाला दोन तीन दिवस येण्यासाठी यूट्यूबला किंवा उशिरा येण्यासाठी किंवा लेक्चर न पडण्यासाठी, त्याचं कारण मी जरूर सांगेल. पण आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, आपण केवळ आणि केवळ बरं का, केवळ आणि केवळ दहा सेकंदाच्या आतमध्ये ॲक्टिव्ह पॅसिव्ह ओळखणार आहोत. किती मिनिटात? दहा सेकंदाच्या आतमध्ये, मिनिटं नाही. दहा सेकंदापेक्षा जास्त जर वेळ तुमचा लावला मी तर माझं लेक्चर आयुष्यात पुन्हा करू नका. दहा सेकंदाच्या आतमध्ये एखादं वाक्य पॅसिव्ह व्हायचं आहे की नाही हे आपण तुम्हाला ओळखायला शिकवतो, आणि पॅसिव्ह व्हायचं आहे किंवा नाही कळलं तर ते ॲक्टिव्ह व्हायचं आपोआपच कळून जातो. म्हणून दोनपैकी एक जरी व्हॉइस ओळखता आला, पॅसिव्ह व्हॉइस ओळखता आला, तर राहिलेले सगळे ॲक्टिव्ह व्हॉइस असणार आहेत. किती मिनिटं लावणार आपण? फक्त दहा सेकंदाच्या आतमध्ये तुमचे आयुष्यभराचं ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइसचं ओळखणं, फक्त ओळखणं कधीही चुकणार नाहीत. आणि हे मी तुम्हाला दिलेल्या आयोगाने विचारलेल्या उदाहरणासहित सिद्ध करून दाखवणार आहोत. त्यामुळं माझी पहिली विनंती, व्हिडिओ जो काही वीस मिनिटं असेल तो शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला फायदा झालेला आठवेल. आणि लेक्चर संपल्यानंतर एकच तुमचा मेसेज येईल, sir thank you very much, what a tricks, काय जबरदस्त ट्रिक्स सांगितली सर. ठीक आहे, पाहूया एका दहा सेकंदाच्या आतमध्ये आपण या पॅसिव्ह व्हॉइसला कसं ओळखायचं. पहा पोरांनो, इकडे बघा, साधारणपणे तुमच्यासमोर मी काही रचना लिहिल्या आहेत आणि हेडलाईन लिहिली पॅसिव्ह कसा ओळखावा, बरोबर आहे. आणि इकडे लिहिले am is are was were, बरोबर आहे. हे टू बीचे क्रियापद असतात, am is are was were. पहा आता सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, जर तुमच्या वाक्यामध्ये एम is आरच्या पुढे तुम्हाला व्ही थ्री दिलंय, जर तुमच्या वाक्यामध्ये बीच्या पुढे तुम्हाला व्ही थ्री दिलंय, जर तुमच्या वाक्यामध्ये बीइंगच्या पुढे तुम्हाला व्ही थ्री दिलंय, जर तुमच्या वाक्यामध्ये बीनच्या पुढे व्ही थ्री दिलंय, संपलं दहा सेकंदाच्या आत, तर आयुष्यभर ते पॅसिव्ह व्हॉइस आहे. दहा सेकंद संपले. आता दहा सेकंदात मी रिपीट करतो काय, जर तुमच्या वाक्यामध्ये to be V three, be V three, being V three, been V three जर आला असेल तर समजायचं पॅसिव्ह व्हॉइस आहे. वाक्यात to be V three, be V three, being V three, been V three, वाक्यात to be V three, be V three, being V three, been V three, वाक्यात to be V three, be V three, being V three, been V three, एवढी जर पाच शब्द तुम्हाला व्ही थ्री सोबत दिसले किंवा चार शब्द एक दोन तीन चार, कोणते, to be, be, being, been, हे जर तुम्हाला या व्ही थ्री सोबत दिसले, समजायचं असं वाक्य आयुष्यभर फक्त आणि फक्त पॅसिव्ह व्हॉइसच आहे. फक्त इथे लक्षात ठेवा, टू बीला कोण म्हणतात, am is are was were म्हणतात. टू बी कोण असतं, am is are was were. जगामध्ये याच्या व्यतिरिक्त जर कोणतंही पॅसिव्हचं वाक्य आहे दिसलं तुम्हाला तर मी अशोक अवंतकर इथंच आहे पुण्यामध्ये, मला कॉल करा की सर तुम्ही शिकवल्यापैकी ते पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे, तुम्ही दिलेल्यामध्ये नाहीये आणि पॅसिव्ह व्हॉइसचं उत्तर आले, असं कधीही होणार नाही. तुमच्या वाक्यामध्ये टू बी म्हणजे am is are was were V three किंवा बी व्ही थ्री किंवा बीइंग व्ही थ्री किंवा बीन व्ही थ्री आलं तर पन्नास हजार कोटी टक्के तो पॅसिव्ह व्हॉइसच आहे. चुकू नका, चुकणार नाही. आणि जर हे जर उत्तर चुकलं माझं तर मी काय सांगितलं, पुन्हा माझ्यावर कधी विश्वास ठेवू नका आणि माझे लेक्चर हे पुन्हा कधी करू नका.
ठीक आहे, पण असं होणार नाही, तुम्हाला लेक्चर करावं लागणार आहेत, कारण हे उत्तर कधीही चुकणार नाहीत. हेडलाईन आहे पॅसिव्ह कसा ओळखावा, दहा सेकंदात मी सांगितलंय, पुन्हा रिपीट करून सांगतो. टू बी व्ही थ्री म्हणजे am is are was were V three, be V three, being V three, been V three. आणखी वेगळ्या पद्धतीने जर वाक्यात to be, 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 been यांचा जर क्रियापदाच्या तिसऱ्या रूपासोबत वापर झाला असेल, आयुष्यभर ते पॅसिव्ह व्हॉइसच आहे, आयुष्यभर पॅसिव्ह व्हॉइस आहे. मग आता उदाहरणात सिद्ध झालं पाहिजे, उदाहरणात सिद्ध झालं पाहिजे ना. सर तुम्ही बोललात तर सिद्ध करा, आपण सिद्ध करत जाऊया, सिद्ध करायला जाऊया. खरंच सरांनी घेतलेलं हे TRICKS खरे आहे का, योग्य आहे का, कारण आयोगाने विचारलेले प्रश्न आहेत आपल्याला. ठीक आहे, पण आयोगाला सिद्ध करण्याच्या अगोदर किंवा हे प्रश्न सिद्ध करण्याच्या अगोदर मला जो वेळ झाला होता, मला जो उशीर लागला होता की तीन चार दिवस आपल्या युट्यूबवरती कुठलेही लेक्चर येत नव्हते, त्याचं कारण हे आहे. आपल्या पहिल्यांदा आपल्या पहिल्यांदा स्वतंत्र ॲपवरती English Grammar आणि marathi Grammar च्या बॅचेस येणार आहेत आणि त्याच्या रेकॉर्डिंगमध्ये मी व्यस्त आहे. आणि या बॅचेस अगदी ऑफरमध्ये तुम्हाला सत्तावीस तारखेपासून उपलब्ध होणार आहे. तशी बॅच आपण ॲप लॉन्च केलंय, पण बॅच लॉन्चिंग ऑफर ठेवली आपण सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबर रात्री बारा वाजेपर्यंत. या ऑफरमध्ये तुम्ही आपली इंग्लिशची मूळ फीस ठेवलेली आहे ऑनलाईनची आपण चार हजार रुपये, पण ऑफरमध्ये तुम्हाला मिळेल फक्त दोन हजार चारशे नव्याण्णवमध्ये. marathi व्याकरणाची फीस ठेवली आपण दोन हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे तीन हजार रुपये, पण तुम्ही ऑफरमध्ये घेतलं तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णवमध्ये. आणि जर तुम्ही दोन्ही बॅचेस आपल्या घेतल्या असतील तर तुम्हाला भरायचे फक्त आणि फक्त चार हजार रुपये. एक्स्ट्रा अतिरिक्त जबरदस्त बेनिफिट्स आहेत, बॅच सुरू झाल्यावर तुम्हाला कळून जाईल. जर तुम्ही आतापर्यंत आपला ॲप डाउनलोड केलं नसेल तर आत्ताच ॲप या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला लिंक आलेली आहे, आत्ताच ॲप डाउनलोड करा आणि सत्तावीस तारखेपर्यंत वाट बघा आणि या बॅचेस खरेदी करा. येणाऱ्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेत जर इंग्रजी किंवा मराठीचे मार्क्स गेले तर अशोक Avantkar सर इथंच आहेत. बघूया आपल्याला उशीर का झाला त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. पहा ही TRICKS आहे आपली. जर वाक्यामध्ये to be V three, be V three, being V three आणि बीन व्ही थ्री जर वापरला असेल तर वाक्य फक्त आणि फक्त पॅसिव्हच आहे. राहिलेली सारी दुनिया ऍक्टिव्हची, सारी दुनिया ऍक्टिव्हची, सारी दुनिया ऍक्टिव्हची, एवढंच पॅसिव्ह, फक्त एवढंच पॅसिव्ह असतं. याच्यानंतर पॅसिव्ह कधीच वाक्य नसतं. मग आता हे सिद्ध करूया. Let's go to the question. पहा आयोगाने आपल्याला असा एक प्रश्न विचारला होता बघा दोन हजार तेरा मध्ये, Identify the odd sentence from. आता ऑड सेंटेन्स विचारले पण वाक्य वाचल्यावर आपल्याला कळतं की याला ऑड कसं शोधायचंय. जरा बघूया या चार वाक्यामध्ये कोणत्या वाक्याचा कोणता व्हायचंय. ठीक आहे, चला बघा. पहा मित्रांनो, या वाक्यामध्ये तुम्हाला इथं am is are V three दिसतंय का बघा. कीपचं तिसरं रूप kept, am is are V three. मग am is are V three म्हणजे to be V three, am is are V three म्हणजे टू बी व्ही थ्री. म्हणजे पहिलं वाक्य ऍक्टिव्हचं का पॅसिव्हचं आहे? तर पहिलं वाक्य कशाचं आहे? पॅसिव्हचं. खाली बघा या वाक्यामध्ये वॉज वेर व्ही थ्री दिलंय. काय दिलंय? वॉज वेर व्ही थ्री. बाकीचा कर्ता कोण आहे, कर्म कोण आहे, गेलं खड्ड्यात. तुम्हाला जे ट्रिक सांगितली त्याच्यावर लक्ष ठेवा. वॉज वेर व्ही थ्री तो ऍक्टिव्ह का पॅसिव्ह बघा बरं. वॉज वेर व्ही थ्री म्हणजे टू बी व्ही थ्री, म्हणजे हा सुद्धा काय झाला? Passive voice.
खाली बघा, इथं बघा बीइंग व्ही थ्री दिले असं, बीइंग व्ही थ्री. बघा मी सांगितलं तर to be V three, be V three किंवा being V three. Being V three असलं तरी सुद्धा काय तो आपला पॅसिव्ह व्हॉइसच आहे. पहिले तिन्ही वाक्य पॅसिव्हचे आहेत. जरा चौथ्या वाक्याकडे बघा. I remember my father taking me to the zoo. आता ह्या वाक्यामध्ये कुठेतरी टू बी व्ही थ्री आहे का, कुठेतरी बीइंग व्ही थ्री आहे का, कुठेतरी बी व्ही थ्री आहे का, कुठेतरी बिन व्ही थ्री आहे का? ना टू बी व्ही थ्री आहे, ना बी व्ही थ्री आहे, ना बीइंग व्ही थ्री आहे, ना बिन व्ही थ्री आहे. पाच पैकी कोणत्याही अटीमध्ये बसत नाही वाक्य. हजार कोटी टक्के हे वाक्य ऍक्टिव्ह व्हायचं आहे. आता तुम्हाला कळलं असेल ऑड कसं शोधलं आपण, कारण तीन वाक्य त्यांनी पॅसिव्हचे दिले होते आणि एकच वाक्य ऍक्टिव्हचं दिलं होतं, म्हणून डी उत्तर असणं गरजेचं आहे. डी तुमचं आहे ऑड. सिद्ध झालं का बघा, ट्रिक सिद्ध झाली का? दहा सेकंदापेक्षा जास्त वेळ लावणार नाही. दहा सेकंदात TRICKS दहा सेकंदात सांगितले मी. तुम्ही म्हणता मग हे तर काय आहे, मग हे तुम्हाला उदाहरण सिद्ध करण्यासाठी आहे, जे मी बोललो ते सिद्ध करून दाखवतो. ठीक आहे, अजून आयोगाचा एक प्रश्न बघू. पाहता हा टॅक्स असिस्टंट दोन हजार सोळा मध्ये प्रश्न विचारला होता. Identify the sentence which is not, not विचारले, which is not in passive voice. खालीपैकी कोणतं वाक्य पॅसिव्ह मध्ये नाही असं ओळखायचंय. आता पॅसिव्ह नाही म्हणजे त्या वाक्यात be V three, being V three, been V three किंवा टू बी व्ही थ्री नसलं पाहिजे, मग तो पॅसिव्ह नाही. To be V three, be V three, being V three, been V three हे असता कामा नयेत. असं नसलं की ते पॅसिव्ह नाही. मग आता चेक करा, इथं काय दिलं रे पोरांनो, इथं काय दिलंय, बिन व्ही थ्री दिले, फॉरगॉटन, मग ऍक्टिव्ह का पॅसिव्ह? बिन व्ही थ्री दिले, ऍक्टिव्ह का पॅसिव्ह? पॅसिव्ह. मग याला म्हणा आपण पॅसिव्ह व्हॉइस. खाली बघा इथं दिलंय बिन व्ही थ्री, इथं सुद्धा काय दिलंय बिन व्ही थ्री, मग इथं सुद्धा काय झालं been V three, passive voice. आता दुसऱ्या वाक्याकडे बघा, दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, या वाक्यामध्ये our neighbour has bought a nano car, ह्या वाक्यामध्ये टू बी व्ही थ्री म्हणजे am is are was V three, be V three, being V three किंवा बिन व्ही थ्री या चार पॉईंट पैकी काही आहे का? नाहीये, म्हणजेच हा वाक्य पॅसिव्हचं नाहीये. म्हणजे आपल्याला पॅसिव्हचं नसणारं वाक्य कोणतं आहे, दोन नंबरचं. पॅसिव्ह नाही म्हणजे ऍक्टिव्ह आहे, पॅसिव्ह नाही म्हणजे ऍक्टिव्हचं वाक्य ओळखायला सांगितलं होतं. Not in passive, दोन नंबरचं वाक्य पॅसिव्ह नाही म्हणून उत्तर असलं पाहिजे बी. आणि हा प्रश्न तुम्हाला विचारला होता टॅक्स दोन हजार सोळाच्या परीक्षेमध्ये. TRICKS वाया जाणार नाही, TRICKS वाया जाणार नाही. तसे तसं चेंज मध्ये मी जबरदस्त अजून खूप काही शिकू शकतो तुम्हाला, पण तुम्हाला किमान परीक्षेला जायचंय ना, डायरेक्ट उत्तर कसं काढायचं हे सांगून देतो आजच्या या सेशनमध्ये. ठीक आहे, तर पुढे बघा आणखी एक प्रश्न आयोगाने काय विचारलाय बघा इकडं. Identify sentences which are in the active voice. खालीपैकी असं वाक्य शोधा जे ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आहे. आता ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आहे म्हणजे पॅसिव्ह नाही. एखादं वाक्य ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आहे म्हणजे पॅसिव्ह नाही. मग आता पॅसिव्ह ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आहे ना, मग त्या वाक्यात काय नको, टू बी व्ही थ्री नको, बी व्ही थ्री नको, बीइंग व्ही थ्री नको आणि बिन व्ही थ्री पण नको. त्याच्यात काय नको आपल्याला, to be am is are was were V three नको, बी व्ही थ्री नको, बीइंग व्ही थ्री नको आणि बिन व्ही थ्री नको. या पाच मध्ये नसले ते ऍक्टिव्ह आहे. मग आता चेक करा, इथं या पूर्ण वाक्यामध्ये कुठं to be, be, being, been V three आहे का? या वाक्यामध्ये कुठं be, being, been V three आहे का? नाही, म्हणजे वाक्य ऍक्टिव्ह व्हॉइस आहे. खाली बघा, इथं मात्र काय आहे, वॉज वेअर व्ही थ्री दिलंय, was handed, was were V three दिले, म्हणजे हा झाला पॅसिव्ह व्हॉइस. इथं बघा am is are V three दिलंय, am is are V three, am is are V three दिलंय, झाला पॅसिव्ह व्हॉइस. पण त्याने विचारलंय की आपल्याला कोणतं वाक्य ऍक्टिव्हमध्ये आहे, मग सांगा कोणतं वाक्य ऍक्टिव्हमध्ये आहे? कोणतं वाक्य ऍक्टिव्हमध्ये आहे? ओनली ओनली ए वाक्य ऍक्टिव्हमध्ये आहे. हा बघा हे वाक्य माझ्या मनचा प्रश्न नाही, टॅक्स सिस्टम दोन हजार सोळा मध्ये विचारलेला प्रश्न आहे, माझ्या मनचं नाहीये. क्या तुम्हें समझ में आ रहा है? पढ़ो ऐसे कि फिर जाकर किसी और को पढ़ा सको. उघडा डोळे करा गोल, उत्तर चुकणार नाही. तुम्ही कितीही सामान्य असो, किती खेड्यातले मुलं असो, किती ग्रामीण भागातले मुलं असो, उत्तर इंग्रजीतलं चुकायचं नाही आणि चुकणारही नाही, क्योंकि यहाँ अशोक Avantkar सर है. समजलं का? मस्त मध्ये शिकायचं, एकदम मस्त मध्ये शिकायचं, पण ॲक्युरेट शिकायचं. ठीक आहे. आपला फंडाच काय आहे? माहिती नसणाऱ्याला माहिती करून देणं, माहिती असणाऱ्याचा सराव करून घेणं, सराव असणाऱ्याचं परफेक्शन करून घेणं आणि ज्याचं परफेक्शन आहे त्याला पास करून घेणं. समजलं का? चला अजून काही प्रश्न विचारलेत का बघूया या ट्रिक्सवरती. पहा, हा इंजिनिअरिंग प्री दोन हजार सोळा मध्ये प्रश्न विचारला होता, आयडेंटिफाय the voice, चिल्लर प्रश्न विचारला, खाली वाक्याचा व्हॉइस ओळखा आणि वाक्य दिलं होतं we shall be blame. इथं बघा बरं काय दिसतंय, बी व्ही थ्री, ते बाय फी गेलं खड्ड्यात. बायने कधी पॅसिव्ह व्हॉइस ओळखतात नाही, येत नाहीत. बायचा काही पॅसिव्हशी संबंध नसतो, संबंध असतो क्रियापदाचा. मग इथं बी प्लस व्ही थ्री दिलंय, मग काय झाला तो पॅसिव्ह. बघा इथं पॅसिव्ह दोन नंबर. उघडा डोळे करा गोल. दहा सेकंदात मी ट्रिक सांगितले आणि राहिलेल्या वेळेत तुमचं उदाहरण सोडून घेतोय. मित्रांनो एकच अपेक्षा, आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आवडत असेल तर शेअर करायला विसरू नका, कारण चांगल्या गोष्टी जर तुम्हाला चांगलं वाटत असेल तर चांगल्याला प्रमोट करायला काय हरकत आहे ना. Is this correct? कारण मी यूट्यूबवरती फार लेट आहे. ठीक आहे, चला पुढं पुढचा प्रश्न बघा. पहा पुढचा प्रश्न aso मुख्य दोन हजार सतरा मध्ये विचारला होता. आपण तोच टॉपिक पाहतोय किंवा ट्रिक्स पाहतोय, पॅसिव्ह कसा ओळखावा एवढं कळलं, ऍक्टिव्ह आपोआपच कळून जातात. ठीक आहे, मग पाहता which one of the following is a correct sentence in active voice. खालीपैकी कोणतं वाक्य ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आहे? खालीपैकी कोणतं वाक्य ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आहे? आता ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आहे म्हणजे कशात नाहीये? पॅसिव्ह मध्ये नाहीये. मग पॅसिव्ह मध्ये नाही म्हणजे काय नको? To be V three, be V three, being V three, been V three नको, आहे की नाही? चला इथं बघा, इथं इथं बघा वॉज हॅपन दिले, वॉज वेअर व्ही थ्री दिले, मग हा ऍक्टिव्ह का passive? Was were V three passive, मग याला पी व्ही म्हणा. इथं बघा इथं बिन व्ही थ्री दिलंय, बिन व्ही थ्री हॅज हॅजल खड्ड्यात बिन हॅपन हा सुद्धा झाला पॅसिव्ह. खाली बघा इथं ॲम is R V three दिलंय, am is are V three, मग am is are V three सुद्धा काय झाला पॅसिव्ह. आपल्याला काय विचारलं त्यांनी? ऍक्टिव्ह. मग याच्यात कुठं तुमच्या वाक्यामध्ये या दिलेल्या पूर्ण वाक्यामध्ये कुठं to be V three, being V three, been V three दिलंय का? दिलंय का? नाही दिलं, म्हणजे हाच आहे तुमचा ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य. त्याने विचारलं आपल्याला ऍक्टिव्ह व्हॉइस कोणता? Only A is the right answer.
Only A is the right answer. पढ़ते हैं मस्त होके मस्ती में बच्चे सारे, जो है मजा यहाँ पे वो ना मजा कहीं पे, है ना. हे तुम्हाला इमानदारीने सांगा समजतंय का? दहा सेकंदात चेंज व्हायच, ए चेंज व्हायच. पुन्हा वाक्याचे परिवर्तन कसे करायचे, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह, तो आपला अभ्यासाचा भाग आहे. पण डायरेक्ट एक्झाम मध्ये एखादं वाक्य ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे कसं ओळखणार? आणि याच्यावरती अनेक वेळा प्रश्न विचारले, तुमच्या समोरच आहेत. दोन हजार तेरा विचारले, दोन हजार सोळा विचारले, दोन हजार सतरा विचारले, अजून सुद्धा पुढे काही प्रश्न असू शकतात. Let's see. पाहता aso दोन हजार सतरा मध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला होता, Identify the correct sentence in passive voice. खालीपैकी फक्त पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य ओळखा. खालीपैकी फक्त पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य ओळखा. आता पॅसिव्ह ओळखा म्हणजे काय बघावं लागेल? Am is are was were V three म्हणजे टू बी व्ही थ्री, किंवा नुसतं बी व्ही थ्री, किंवा बीइंग व्ही थ्री, किंवा बीन व्ही थ्री. एवढंच बघायचं आपल्याला. पहिल्या वाक्यात बघा, इथं काय दिले हो? Am is are V three दिले, म्हणजे वाक्य कशात आहे? पॅसिव्ह व्हॉइस, कारण am is are V three passive voice असतो. इथं वॉज वेर व्ही थ्री दिले, स्पॉइल्ड, नकार नॉट वरून कधी व्हॉइस ठरत नाही, या नॉटचा विचार करू नका. पण was were V three spoiled, स्पॉइल्डचं तिसरं रूप स्पॉइल्ड, म्हणजे हा सुद्धा पॅसिव्ह व्हॉइस. पण या वाक्यामध्ये कुठंतरी तुम्हाला मी सांगितलेलं to be V three, being V three, been V three दिसतंय का? To be V three, be V three, being V three दिसतंय का? नाही दिसत. याचा अर्थ हे वाक्य ऍक्टिव्ह व्हायचं आहे. आपलं विचारलं कोणतं पॅसिव्ह आहे? ए पॅसिव्ह आहे, बी पॅसिव्ह आहे. आहे का ऑप्शन तसा ए बी वाला? तर ए बी वाला पॅसिव्ह जरूर आहे. बघा इथं पडते का मित्रांनो? जो मैं पढ़ा रहा हूं वो क्या समझ में आ रहा है आपके? म्हणजे मी जे बोललो, जे सांगितलं, जे शिकवलं, जे tricks तयार केली त्याच्यावर तुम्हाला सिद्धता चालू आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुम्ही कुठलंही उदाहरण आणू शकता. मी एवढं तुम्ही एवढं जर ओळखू शकता तर ऍक्टिव्हचं का पॅसिव्ह व्हायचंय. अर्थानुसार एखादं वाक्य बदलू शकतं, अर्थानुसार एखादं वाक्य पॅसिव्ह बदलू शकतं, पण कन्स्ट्रक्शननुसार कधीही बदलणार नाही, रचनेनुसार कधीही पॅसिव्ह चुकणार नाही, रचनेनुसार कधीही ऍक्टिव्ह चुकणार नाही. आणि रचना तुमच्या समोर आहे. पटतंय का? अजून एक उदाहरण बघून चेक करू, हे खरंच असं काही आहे का? Let's take one more example. बघा आता अजून एखादं उदाहरण. हा, उदाहरण घेण्याच्या अगोदर बघा मित्रांनो, जसे की मी तुम्हाला सांगत आहे, आपली ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पहिल्यांदाच स्वतंत्र ॲपवरती आपली सुरुवात पहिल्यांदाच इंग्रजी व्याकरण आणि marathi व्याकरणाच्या बॅचेस सुरू होत आहेत. मित्रांनो, या बॅचेस अतिशय प्रभावशाली असणार आहेत आणि तुमच्या इंग्रजी आणि marathi भाषेसंदर्भातल्या सगळ्या अडचणींना ते एक रामबाण उपाय ठरणार आहेत. हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर कुणीही एकदा ही बॅच करून बघा. जी आता तुम्हाला बॅच येईल सत्तावीस तारखेपासून, ऑफर आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस लॉन्चिंग ऑफर. या दिवशी आपल्या बॅच लॉन्च होत आहेत, दोन्ही बॅचेस इंग्रजी आणि marathi. ज्याला फक्त एकच इंग्र इंग्रजीच घ्यायची त्यांनी चोवीसशे नव्याण्णवच भरा, ज्याला फक्त मराठीच घ्यायची त्यांनी मात्र एक हजार नऊशे नव्याण्णवच भरा. पण मी तर तुम्हाला एक सल्ला देईन, नैतिकतेचा सल्ला, चांगलाच सल्ला, की तुम्ही दोन्ही विषय माझ्याकडून करून घ्या.
बघा, तुम्ही आत्ता असताना आणि दोन विषय संपल्याच्या नंतर असताना नाही जमीन आसमानचा फरक झालेला दिसला तर अशोक अवंतकर सर नाम सांगणार नाही. ठीक आहे, कारण तब्बल दीडशे बॅचेचा अनुभव मी त्या बॅचेसमध्ये उतरत आहे. ठीक आहे, I hope that मित्रांनो आजची TRICKS आणि आजचं, अं, माहिती तुम्हाला समजली असेल, कळली असेल अशी अपेक्षा धरतो. पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास, व्हा अधिकारी. आमचं ॲप अजून डाउनलोड केलं नसेल तर आत्ताच डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जा आणि ॲप लिंकवरती क्लिक करा, ॲप डाउनलोड करा आणि शिका इंग्रजी आणि marathi माझ्यासोबत, म्हणजेच तुम आपल्या सर्वांच्या सोबत, एकमेकांसोबत, खास करून अशोक अवंतकर सरांसोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास, व्हा अधिकारी. तुमच्या या संपूर्ण प्रवासात मी अशोक अवंतकर सर आणि माझी फिनिक्स अकॅडमी नेहमी तुमच्यासोबत आहे. Till then take care, have a very very good night to all of you. Bye bye.